सगळ्यांनी.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन,
जय जय गजानन, जय गजानन. जय गजानन. पालखीचा दुसरा दिवस पुऱ्याहून निघालेलो आहे आपण, पुऱ्याच्या पुढे आलेलो आहे आणि आता थोड्या अंतरावर आपला सकाळचा नाश्ता राहणार आहे. दुसरा दिवस <clears throat> सकाळ झालेली आहे आणि सकाळी सहा वाजता प्रस्थान केलं होतं अंधारामध्ये. सकाळची शूटिंग नाही घेऊ शकलो आपण कारण की अंधार असल्यामुळे. आता आपण पालखीच्या रथावर बसलेलो आहे, तर निघालो आहे आता पुढे जाण्यासाठी. धीरे धीरे आपला रथ चालतोय. जय गजानन, श्री गजानन. काय पालखीमधले आपले भूषण भजन आणि गायक आणि ड्रायव्हर आणि आपल्या मधुभाऊचे घरचे वहिनी या आणि छोटी दीदी आहे. विश्वा येथे आलेला आपण नाश्त्याला. उपमाचा नाश्ता आहे त्यांच्याकडनं, उपमा वगैरे. मारुती मंदिर इथे नाश्ता आहे सकाळी. एक मिनिट हा,
ये तू इकडे ये.
अजून घेत आहे, घ्या ना. उपमाचा नाश्ता भेटला का सगळ्यांना? नाही का? फराळ फक्त त्यांच्यासाठी आहे. नाही नाही नाही, हा हा मग भेटत नाही ना ते काय तुमचा नाही घेते हो. अं, मस्त छान उपमा तयार केलेला आहे आणि आपल्या चिमुकल्याला केळं, आपले जय जयवंत काका. सकाळचा आपला नाश्ता झाल्यानंतर पुढे भानखेडा येथे आलेलो आहे आपण. भानखेडाला चहाचा कार्यक्रम आहे, तर आपण इथं थांबलेलो आहे. मध्ये भजनं वगैरे चालू आहे. तर पालखीच्या इथं आपली इथं आहे बाई महाराजांची पालखी आहे.
आणि आपण पालखीजवळ बसलो आहे. हा जो दांड म्हणजे पाल घेतला दादा, हा काय घेतला ते किती? अं, इथून पुढे चार किलोमीटर आहे. अं, साळशिंगीची रोपवाटिका आहे बोदवड रोडावर. तर अं, तिथं आपल्याला जेवणाची व्यवस्था आहे. हा हा वाजवू नका ना.
दही दूध खातो, तरी दया क्षण आहे की तो आपल्याला इथं मनवायचा आहे. तो म्हणजे आपल्या मयूर भाऊंच्या ज्या आई आहेत शैलजा काकू, त्यांचा वाढदिवस आहे. काल झाला पण खूप खूप गर्दी होती म्हणून आपण नाही जमलं आणि कुऱ्याला केक पेढे काही भेटले नाही म्हणून करता नाही आला. पण आता आपल्याला तो इथं साजरा करायचा आहे. हा हा क्षण आला आहे, योगायोगाने आला आहे, तो साजरा करूया. काकू या दोन मिनिटं इकडे या. जय गजानन, जय गजानन.
नाही नाही, पण ते नका ठेवू, कारण की ते तिथे ठेवायला जागा नाही ना.
काही आहे
अय या दीदीला तिकडून कर फक्त.
Hello hello check, hello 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 check.
मलाही जरा डाऊट होता.
ये दिन आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल में आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Bar बार दिल गाए, बार बार ये दिल गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल है ये मेरी आरज़ू। Happy birthday to you, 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 happy birthday to you.
अरे कृष्णा ये रे तू पहिले.
अ भो, अरे इकडे फोटो काढतो असे वा ना, तुम्ही इकडे चालले गेले सगळे एक बाजूले.
नाही, आम्हाला सरको दहा लोक, तू नको सरको.
जाऊ दे, मी शूटिंग चालू ठेवलेली आहे, चालले तुम्ही.
जय गजानन, जय गजानन.
तर छान डाळ, लाडू, कांदा मुळा, पोळी <clears throat> आणि भात असं हे साळशिंगी येथे दुपारचं जेवण आहे. आपले सगळे वारकरी जेवायला बसलेले आहे आणि मी आणि इकडे यश आणि आमच्या बाजूला मयूर. जेवायला जेवण सुरू झालेलं आहे, दुपारचं जेवण. जय गजानन. आता आपण बोदवडला पोचलो आहे. चार वाजत आले. दुपारचं जेवण आपलं झालेलं होतं. जेवण केल्यानंतर आपण निघालेलो आहे.
जय गजानन.
जय गजानन सुनील भाऊ.
चला चला, काही जास्ती नाही, दुसऱ्या दिवसाचा मुक्काम लांब नाही राहिला आता.
दुसऱ्या दिवसाचा मुक्काम थोड्या अंतरावर आहे. किती, चार एक किलोमीटर आहे ना?
हो, चार पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर आहे. चला, जय गजानन.
हा घेतो. बोदवडे ते संदीप टी सेंटरवर पालखीला चहाची सेवा आहे आपल्या. हो भाऊ, हे आपल्या गाडीचे ड्रायव्हर रथाचे. बरोबर. तशी उचलू नको डायरेक्ट. हां, तर आपण मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचले. आपले यजमान श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन.
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन. अरे ते आपले टेबल काढायचे राहिले ना रे पालखी ठेवायला. टेबल लावून घेतो ना मग आम्हाला पाच मिनिटं. हा लावा ना मग. जय गजानन.
आपल्या दिंडीमध्ये एक छोटेसे उत्तम चित्रकार लाभलेले आहे आपल्याला. खाली बघा, मोबाईलमध्ये जसं चित्र आहे तसं हुबेहूब त्यांनी चित्र बनवलेलं आहे श्री भोले शंकर यांचं. आणि हे बघा, हे त्यांचा चेहरा. बाळ, नाव सांग तुझं,
ऋषिकेश अमरेश श्रावदे,
कुठला आहे तू?
नैसराबाद,
ऋषिकेश अमरेश श्रावगी, राहणार नशिराबाद.
श्राव नैसराबाद.
आपल्या पालखीमधल्या सगळ्यात छोटे वारकरी आणि चित्रकार, उत्कृष्ट चित्रकार. सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या वारकरीसाठी टाळ्या वाजवा. राजूरच्या ठिकाणी पोचलो आपण आता. पालखीला इथं मुक्काम आहे.
पालखी तिथं घ्यायची चल.
मी काय म्हणतो, आपल्या माईकच्या समोरून ठेवून द्या ना तसे तिकडे ते. बरोबर बसली का बरोबर? थांबा, हलते का बा आता, हलते का बा आता, बटनाला नडते का बा आता?
एक मिनिट, थोडी वरती वरती उचला, वरती उचला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंदावनिवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन, जय गजानन.
गजानन महाराज की जय.
आता कसं आता ओके.
श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन. आता आरती आणि <coughs> आरती आणि भजन आटोपलंय आपला. आता जेवणाची पंगत बसवलेली आहे, जेवायला बसलोय आपण. <clears throat> जेवण झाल्यानंतर आराम आणि मग सकाळी सहा वाजता आपल्याला पालखी काढायची.
ज्यावेळेस ती दिंडी होती त्यांनी लवकर उठवलं. आज कोणी झोपा झोपा.
नाही नाही उठला मग आपले ते जयंता काका आणि कासने काका त्यांनीच उठवलं होतं. बसा बसा. कशाची भाजी हो भाऊ? तिसरा दिवस. अ
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन. घे मयूर लवकर. श्री गजानन, श्री गजानन.
सकाळ झाली.
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन,
पालखीचा आपला पायी दिंडीचा तिसरा दिवस. मुक्कामाच्या ठिकाणून प्रस्थान करतोय आपण.
श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन, श्री गजानन,
सहा वाज सहा वाजून पंचवीस मिनिट.
श्री गजानन.
तिसरा आज आपला प्रवास सुरू झाला सकाळी साडेसहापासून आणि आता नाश्त्यासाठी थांबलेलो आहे आपण. आपल्या मागे पवन भाऊ आहे. जय गजानन.
ठीक आहे, ठीक आहे. एक दुसरी टोपी घेऊन घ्या. आणतील आणतील आणतील. आज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
हम्म. दोन मिनटं. सॉरी, पवन भाऊ नाश्ता करताय. वारकरी मंडळी आपली. जय गजानन. यश बसला इकडे. जय गजानन. अरे हत्तीवाले कुठे गेले? हा.
छत्रीवाले रे.
<laughs> आता विदर्भामध्ये एंट्री करतोय आपण, तर तयारी चालू आहे आपली.
दाखव संदीप. हा करतोय.
फुलांच्या हे बघा, फुलं हे करतोय आपण समोर.
घे थोडं पुढं करा. ती खालची माळा घ्यायचं बेटा.
स
ए बेटा, बाजूला हो, बाजूला हो. अरे बाजूला हो रे, फोटो नंतर काढ ना.
अरे इकडे वळ.
अ संदीप, अ भूषण, भूषण, ते राहू दे, काकाला राहू दे, दे फुलं याचे तुकडे करून आप- सगळ्यांना म्हणा आता थांबा तिथे.
तयारी करते. एक काम कर ना,
ते आणले ना भूषण, साईड लावा, काढा पाहिजे बेटा, तुम्ही साईड लावा हा.
वा रे वा, एक नंबर. हा, इकडे बघा सर्वांनी.
जय गजानन. जय
गजानन. अ भाऊ, काढ ना भाऊ. अ भाऊ. हा, ग्रुपने उभे राहा, ग्रुपने उभे राहा. जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन. चला, ग्रुपने उभे राहा, ग्रुपने. जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन.
जोरात.
जोरात बोलता, जय गजानन, जय.